नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अलवेरा ऑरगॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वसेकर. आज आपण एका शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आलोय. तर या प्लॉटसाठी इथं अलवेरा ऑरगॅनिक या कंपनीची जर्मन टेक्नॉलॉजी यूज केली होती. तर त्या टेक्नॉलॉजीचा कशा पद्धतीने यांना रिझल्ट आलाय ते आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार दादा, तुमची प्रथमतः शेतकरी बांधवासाठी ओळख करून द्या.
नमस्कार. माझं नाव अण्णा चंद्रकांत शिंदे, राहणार उच्चेठाण.
ओके, हा जो प्लॉट आहे तर तो तुमची व्हरायटी कोणती दादा?
ही बेली आहे.
बेलिया. लावून किती दिवस झाले?
हे फेब्रुवारी 4 तारखेला लागण केलेली.
ओके, या प्लॉटसाठी तुम्ही आपल्या अलवेरा ऑरगॅनिक कंपनी प्रतिनिधी राहुल बशी सर यांच्याकडून ही टेक्नॉलॉजी तुम्ही घेतली, तर हे टेक्नॉलॉजी घेण्यामागचं कारण काय तुम्ही वापरणे?
हां हां हां. चांगला रिझल्ट, चांगला आपला रिझल्ट म्हणजे आपण 2 वर्ष वापरतोय.
ओके,
2 वर्ष चांगला रिझल्ट. दोडक्याला आता वापरतो, आता ककडलं वापरलंय.
बर,
चांगलं भरपूर कॅनापी, शेंडा फुटवा चांगला आहे, चालतोय.
ओके. आता ह्यावेळेस हे तुम्ही जमिनीतून अल्ट्राकेन सॉइल हे तुम्ही एकरी किती प्रमाण वापरतो?
हां हां हां. 1 लिटर वापरलं होतं.
एक हा किती एकर प्लॉट आहे सगळं?
3 एकर आहे.
3 एकर. तर 3 एकराला 3 लिटर वापरतो.
3 लिटर वापरलं. हो हो.
तर ह्याचा तुम्हाला मुळ्यांसाठी काय फायदा झाला?
रिझल्ट चांगला, मुळी चांगली आणि फुटवा चांगला होतो विषय म्हणजे, आणि कॅनापी चांगली चालते आणि पानावर आकर्षक पण जास्त आहे.
ओके, हा कॅनोपी चांगलं,
पान काळीक बघा, पान रुंदले कसं बघा.
थोडं पान दाखवा यंदा. आणि जे तुम्ही हे फॉलियर ज्याची फवारणी केली तुम्ही, हे फवारणी एक केली ना तुम्ही,
हम्म, हम्म. हा, एक ह्याची एक झालेली फवारणी पॉलियरची.
ही फॉलियरची एक फवारणी झाली, तर ह्याचा काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
ही ना ह्याच्यापासून ही पानं जी अजून आपण सिलिकॉन वगैरे मारलं नाही, हीच मारले, सिलिकॉन मारणार काय नाही, याच्यामुळे पान रुंदले चांगलं.
हा, ह्याचा रिझल्ट तुम्हाला ह्या दोन्हीचा किती दिवसात जाणवला होता?
चौथी रिझल्ट चालू. 4 दिवसात, ते 4 दिवसात 4 पान निघाले.
किती पानांना वाढ झाली ते?
रोज एक पान निघालं होतं, रोज एक पान निघालं.
रोज सरासरी तुम्ही बोलता बोलता हे म्हणाल की बांधायला ऍक्च्युअली प्लॉट अजून 8 दिवसांनी येणार होता, तो प्लॉट तुमचा 30.
हा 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 बरोबर. हा, एक चार दिवस आम्ही मोर ढकलो होतो का ती चाका जातो खुरपा काढ खुरपण काढणार होतो. पण ते काय आलं, आजची सोडल्यानंतर अल्ट्राकेन चौथीशी प्लॉट पडलाच खालीच.
ओके, हा हा,
हो का तर झाडाची खडी उभा राहिली होती, पण लांबल्यामुळे झाड तो संप आवरणा, मग ते झाड पडायली खाली, पडायला मग बांधायला चालू केलं लगेच.
बरोबर, हा, ओके. म्हणजे तुम्ही प्लॉट बांधायला सुद्धा आधी आलाय.
म्हणजे 4 दिवस आधी आला प्लॉट बांधायला. हा, 8 दिवस मोहरचा होता, ती 4 दिवस आधी आला. हा,
ओके, आता इथून पुढे तुमचा एक विश्वास आहे की अलवेरा ऑर्गॅनिक 100% रिझल्ट आहे आणि तुमच्या आजूबाजूला पण शेतकरी बरेच वापरतात वाटतं इथं, हा ना?
बरोबर. 100% स्वतः, 100%, 100%. हा, होय, वापर वापर वापर.
तर आपण जर तुमचा अनुभव, अजून एक मला विचारायचं, हे जे तुम्ही वापरता आता 2 वर्ष झालं तुम्ही टेक्नॉलॉजी यूज, आर्थिक बाबतीत तुम्हाला काय उत्पन्नात वगैरे काय वाढ झाली का तुम्हाला?
उत्पन्न वाढ चांगला आहे. उत्पन्न प्लॉट चांगला एक 10 दिवस आगाव टिकतोय. इतर समजा एक 1.5 महिना चालायचा चांगलं, 1.5 1.75 महिना चालतो प्लॉट, एवढं मला गॅरंटी.
हा, म्हणजे शेतकऱ्यांचं बघता म्हणजे खर्च बी कमी होतोय आणि आर्थिक उत्पन्न सुद्धा वाढण्यात मदत होते, बरोबर?
होय होय होती गॅरंटी.
तर आपल्या महाराष्ट्रातील इतर जे शेतकरी उत्पादक असू द्या, ऊस असू द्या, काकडी असू द्या, दोडका, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, ते सगळे वापरा. उसाला तर रिझल्ट चांगला आहे, उसाला गॅरंटी रिझल्ट. आमच्या भावानं वापरलंय, चांगला ऊस निघाला, काय अडचण नाही.
हा, चांगलं होतं. तर तुम्ही जो वेळात वेळ काढून जी मुलाखत दिली, तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल धन्यवाद. आणि आपण लवकरच हा प्लॉट चालू झाल्यानंतर सेटिंग पहिला चालू झाल्यानंतर आम्हाला कळव, त्यावेळेस अजून आपण किती मध्ये कळूया.
होय होय होय, कळतोय, सांग. हो होय होय, सांग.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
किती मिनिटं झालं? 2.5-3 मिनिटं. आता फोटो घे.